नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली भैरवीकडे जाते आणि ठामपणे सांगते, भैरवी माई, मी आता माझ्यासाठी गाणार. हे ऐकून भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, सावली तुला आठवतं ना तू मला शब्द दिलेला? सावली म्हणते, माई शब्द तर तुम्ही पण दिला होता, आयुष्यभर माझ्या कुटुंबाची काळजी घ्याल, त्यामुळे मी पण तुम्हाला शब्द दिला की मी तारासाठी आयुष्यभर गाईल, पण तुम्ही तुमचा शब्द मोडला. आता मला माझा शब्द मोडायला काहीच हरकत नाही. तुम्हाला एवढंच सांगायला आले, उद्यापासून मी माझ्यासाठी माझ्या कुटुंबासाठी गाणार. ती आता नमस्कार करते आणि निघून जाते. भैरवी पटकन खाली बसते आणि छातीला हात लावते. तिला आठवतं तिच्या नवऱ्याचं बोलणं, हा जो पत्त्याचा बंगला तू उभा केला ना, एक दिवस तू ढासळणार. रात्री ऐश्वर्या एक जणाची वाट बघत असते, तेवढे तो बॅग घेऊन येतो आणि म्हणतो, मॅडम हे तुमचे 20 लाख. ऐश्वर्या म्हणते, thank you, चांगलं काम केलंस. हे सगळं सावली लपून बघत असते आणि म्हणते, ऐश्वर्या मॅडम हे कसले पैसे घेत आहेत? आता ऐश्वर्या आणि तो माणूस बोलत असतो आणि सावली सगळंच ऐकते. ती मनात म्हणते, ऐश्वर्या मॅडमला या माणसाने कसले पैसे दिले असतील? मेंदळ्यांच्या घरातील सगळेच जेवायला बसणार, तेवढ्याच सावलीच्या घरचे सारंग घेऊन येतो आणि म्हणतो, बसा. ऐश्वर्या म्हणते, आता आम्ही यांच्यासोबत जेवायचं, एवढे वाईट दिवस आले. तिला म्हणते, ऐश्वर्या ते आपले पाहुणे आहेत आणि मेंदळ्यांच्या घरामध्ये कायम पाहुण्यांचा आदर केला जातो. राजकुमार एकनाथला म्हणतो, उद्या सकाळी निघणार असाल ना, तुम्हाला गाडी सोडेल. सगदेव तुला तर ड्रायव्हर माहितीच आहे. तिलोत्तमा म्हणते, बसा ना जेवायला. राजकुमार उठतो. तिलोत्तमा म्हणते, राजकुमार. राजकुमार म्हणतो, ऑफिसमध्ये क्लायंटसोबत झालं आहे माझं जेवण. त्याच्यामागे ऐश्वर्या आणि अस्मी पण निघून जातात. ऐश्वर्या किचनमध्ये जाते आणि ग्लासमध्ये पावडर टाकून दूध टाकत असते. तेवढे सावली म्हणते, ऐश्वर्या मॅडम काही मदत करू का? आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती सावरत म्हणते, ए हॅलो, काही गरज नाही. तेवढेच सारंग येतो आणि म्हणतो, सावली सामान घे ना. ऐश्वर्या ते सामान? सारंग मी काही मदत करू का? सारंग म्हणतो, काही गरज नाही, सावली घे आपलं सामान. ऐश्वर्या बाहेर जाते आणि चोरून ऐकत असते. तेवढ्यात बबलू येतो आणि तिच्या मागे उभा राहतो आणि विचारतो, ऐश्वर्या मॅडम नीट ऐकू येतं ना? नाही म्हणजे वयामानाने कमी ऐकू येतं माणसाला. ऐश्वर्या ते मूर्ख आणि निघून जाते. बबलू आत येतो. सारंग म्हणतो, बबलू घे सावलीचं सामान. सावली म्हणते, सारंग सर पण कुठे जायचं आहे? सारंग म्हणतो, सावली आज तू माझ्या रूममध्ये झोपणार आहेस. सावली म्हणते, काय? बबलू म्हणतो, वहिनी काळजी करू नका, सारंग दादा खूप सज्जन आहे, तुम्हाला काहीच नाही करणार.
तो एकदम सज्जन पुरुष आहे. सारंग म्हणतो, झालं तुझं? तो म्हणतो, नाही म्हणजे त्यांना सांगत होतो तू काहीच करणार नाही. जयंती मस्त बेडवर झोपते, पण सखदेव, एकनाथ आणि कानू बसलेले असतात. एकनाथ हात फिरवत म्हणतो, किती मऊ अंथरूण आहे, पण तरी झोप काय लागत नाही. कानू जयंतीकडे बघत म्हणते, काही लोकांना लय बिनलाजी असतात, त्यांना कुणाची काही पडलेली नसते, ढाराढूर झोपतात. आता जयंती घोरायचं नाटक करते. तेवढ्यात सावली येते आणि म्हणते, बाबा हे घ्या दूध. एकनाथ म्हणतो, साऊ अशी सवय नको लावू गं. सखदेव म्हणतो, उद्या आपण इथून जाणार. जयंती म्हणते, काय रस्त्यावर झोपडी बांधणारी की काय? सावली म्हणते, वहिनी असं काहीच होणार नाही. सखदेव म्हणतो, आपण इथून उद्या जायचं. सावली म्हणते, दादा अरे कुठे जाणार आहे? हे बघ आपल्या पाठीशी विठ्ठल आहे, तो नक्कीच काहीतरी मार्ग काढेल. जयंती म्हणते, एवढं सगळं होतंय पण तुझा विठ्ठल काय मार्ग काढत नाही. अस्मी किचनमध्ये म्हणते, ऐश्वर्या मॅडम अहो ती सावली सारंगच्या रूममध्ये, काहीतरी करा. ऐश्वर्या म्हणते, हॅलो तू नाही सांगायचा मी काय करायचं ते. आता दोघींमध्ये बरंच काही वादावादी होते आणि अस्मी निघून जाते. सावली सारंगच्या रूममध्ये जाते. सारंग म्हणतो, सावली तू इथे बस. सावली म्हणते, नको सारंग सर, मी तिथे बसते ना. ऐश्वर्या पैशाची बॅग घेऊन किचनमध्ये येते. तेवढे अस्मी येते. ते आता पटकन बॅग लपवते. अस्मी म्हणते, ऐश्वर्या मॅडम तुम बसा दुधात पावडर टाकत, ते अमृताला बाळ होऊ नये म्हणून, आणि तो सारंग आणि सावली लवकरच या घराला वारस देईल. ऐश्वर्या म्हणते, ए चल निघ इथून, आणि एक लक्षात ठेव, तिलोत्तमा पुऱ्यावर विश्वास ठेवते, बोलण्यावर नाही. आता अस्मी हातपाय आदळते आणि निघून जाते. ऐश्वर्या सगळे पैसे घेते आणि सावलीच्या पर्समध्ये ठेवते आणि म्हणते, आता कळेल त्या मुलीच्या घरच्यांना मी अशी का वागले. यामुळे भैरवीला खूप पश्चाताप होतो. ती म्हणते, माझ्याच पायावर मी कुऱ्हाड मारली, मला नाही वाटत ती सावली ऐकेल, पण एवढं साम्राज्य मी काय फुकट नाही उभं केलं, कष्टाने उभं केलं, मी ते असं नाही जाऊ देणार. इकडे अस्मी जाते आणि जोरजोरात दार वाजवते. सावली म्हणते, सारंग सर मी लपते हां. सारंग म्हणतो, का, आपलंच घर आहे. ती म्हणतो, तिलोत्तमा मॅडमला कळलं तर? ती पटकन लपते आणि सारंग दार उघडतो. अस्मी म्हणते, सारंग फर्स्ट एड बॉक्स पाहिजे, तो तुझा ऐश्वर्या वहिनी किंवा अमृता वहिनीकडून घे. पण अस्मी काय ऐकत नाही आणि आत शिरते. इकडे तिकडे बघायला लागते. सारंग म्हणतो, त्या ड्रॉवरमध्ये इकडे तिकडे कुठे बघते? सावली लपून बसलेली असते. सारंग तिला बरोबर घालवतो. सारंग म्हणतो, सावली तू वर झोप, मी खाली. सावली म्हणते, नाही नाही सारंग, मी खाली झोपते.
तेवढ्यात अस्मी वापस येते आणि बाहेरून दाराला कान लावून देऊन ऐकत असते. सारंग म्हणतो, सावली झुरळ आलं तर? आता अस्मी जोरात किंचाळते. आता सावली आणि सारंग दोघं पण सावध होतात आणि नकळत एकमेकाजवळ येतात आणि मस्त गाणं सुरू होतं. आता मात्र अस्मीचा खूप जळफळाट चालू असतो आणि सारंग आणि सावली एकदम जवळ येत असतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.